भाजपमध्ये अशोक चव्हाण नेते आहेत का आधी त्यांनी तपासावे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भाजप स्वबळावर निवडणूक लढण्याचे संकेत अशोक चव्हाण यांनी दिले होते त्यावर शिवसेनेकडून टीका करण्यात आली होती अशोक चव्हाण म्हणजे भाजप नाही असं हेमंत पाटील यांनी सांगितलं आता महायुतीमधील राष्ट्रवादीने देखील अशोक चव्हाण यांचा चांगला समाचार घेत अशोक चव्हाण नेते आहेत का हे आधी त्यांनी तपासावे असा सल्ला मित्र पक्षातील आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी चव्हाणांना टोला लगावला असं आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे महायुतीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार माझ्या माहितीप्रमाणे अशोक चव्हाणांना ना नाही आणि अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात नेते आहेत की नाही त्यांनी तपासावं हो। प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब हे त्यांचा निर्णय घेतात ही त्यांचं वैयक्तिक मत असू शकते मी महायुतीतला एक घटक असल्यानं महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाला बांधील आहे पण कोणात जर खुमखुमी असेल की स्वतंत्र लढायचं तर तिथं राष्ट्रवादी तयार आहे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जिल्ह्यात आहे राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष आहे त्याच्यामुळं आम्ही होऊन युवतीचा धर्म तोडणार नाही युवतीचा धर्म जोपासणारी माणसं आम्ही आहोत जी माणसं युवतीचा धर्म जोपासणार नाहीत त्यामुळे एक गोष्टीला कोणाचं नाव घेऊन कोणाचं महत्त्व वाढवा या मताचं आम्ही नाही आहे लोकांच्या काय भावना आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे लोकांचं काय मत आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि शक्ती पीठ महामार्गामुळं जिल्ह्याचा मराठवाड्याचा आणि राज्याचा विकास होणार आहे का ते आधी समजून घेतलं पाहिजे कोणी वैयक्तिक स्वार्थासाठी जर विरोध करत असेल या गोष्टीला तर लोक देखील ओळखतील ती सत्यता तपासून त्याच्यामध्ये मी बोलणार आहे